नमस्कार, लोकवादी न्यूजमध्ये आपले स्वागत. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे प्रस्थान दहावा मैल ते वडकी नाला पालखी विसावापर्यंत आपण त्याचे प्रक्षेपण पाहणार आहोत. माऊलींची पालखी वडकी ते दिवेघाट पंढरपूर दिशेने निघाली आहे. हे विश्वची माझे घर हेच ध्येय आणि विचार माऊलींचे आहेत. त्याचप्रमाणे लाखो समाजातील वारकरी एकत्र येऊन पायी दिंडी करत असतात. यावेळी अग्रभागी नृत्य करणारा अश्व, त्यामागे भगवत धर्माची पताका खांद्यावर घेत ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करणारे वारकरी, भजनी मंडळाचे पथक, पुष्पांनी सजवण्यात आलेला पालखी रथ, डोक्यावर तुळशी कलश घेतलेल्या महिला भाविक असे या दिंडीचे स्वरूप होते. या पालखीमध्ये लाखो लहान थोर वृद्ध वारकरी सहभागी झालेले आहेत. असंख्य पुणेकर पालखीला निरोप देण्यासाठी वडकी दिवे घाटातून सासवडपर्यंत जात असतात. वडकी गावातील ग्रामस्थ व भाविक दिंडीचे स्वागत करून खूप मोठ्या प्रमाणात अन्नदान करीत असतात. पंढरीच्या दिशेने निघालेला वैष्णवांचा मेळा पुण्यनगरीतला दोन दिवसांचा मुक्काम उरकून पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाला आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या जयघोषाने पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झाले.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा रविवारी पुण्यात दाखल झाला होता. पालखी सोहळ्यात दाखल झालेल्या हजारो दिंड्या शहराच्या विविध भागात विखुरल्या होत्या. त्या मंगळवारी पुन्हा एकवटल्या आणि पुढच्या प्रवासासाठी रवाना झाल्या. ज्ञानेश्वरांचा मूळ संप्रदाय हा नाथ संप्रदाय. शंकरनाथांच्या संदेशानुसार चार भावंडांनी जड भिंत चालवली, तसेच आपला देह ही एक भिंत आहे. कान हे निवृत्तीचे असून यामध्ये नाद, तर डोळा हे ज्ञानदेव आहेत, त्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश आहे. नाक हे सोपान असून सहज अजपाजप चालू आहे, तर मुक्ताई हे तोंड असून त्यातून शब्दब्रह्म उत्पन्न होत असतो.
नयनरम्य निसर्गाच्या सानिध्यातून सुरू असलेला वारकऱ्यांचा प्रवास आणि त्यामध्ये रिमझिम पाऊस यामध्ये निघालेला वैष्णवांचा मेळा भक्तीत तल्लीन झाला.
तुम्ही खाली बसून गेले पुढचे, नाही तर बुवांगा वाजल पटापटा. ग्रामस्थांना विनंती आहे, फक्त अजून पाच मिनिटं या ठिकाणी थांबणार आहे. थोडं पाण्याची विश्वस्तांना पाण्याची सोय करा. सदस्य सचिनराव, थोडं पाण्याची सोय करा आतमध्ये, थोडं थोडं पाण्याच्या बाटल्या ना अशोकराव, आहे ना पाण्याच्या बाटल्या, थोडं घ्या शेजारून, विश्वासांना पाहिजे तिथं.
सविता सुरे. ग्रामस्थ आतमध्ये जे ग्रामस्थ आहेत त्यांना विनंती आहे, यांना दर्शन करू द्या पटापटा पटा. गोविंदराव जाऊ दे, हाना पुढे पटापटा जाऊ दे त्यांना, थोडं गर्दी कमी करा. हा थोडा याच्यात वशिला अजिबात दर्शन देऊ नका कोणाला, रांगेत यावं सगळे लाईनीत.
वडकी नाला येथील पालखी विसावा येथे माऊलीच्या पालखीला विसावा देण्यात आला. त्यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. या असंख्य वारकऱ्यांच्या संरक्षणाची जबाबदारी पुणे शहरी व ग्रामीण पोलिसांनी व्यवस्थित पार पाडली.
अजून एक वाजणार आहे, त्यामुळे गडबड करू नका, पटापटा दर्शन चालू राहू द्या. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व भावी भक्तांचं वडकी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असे स्वागत. रोहिणी जाधव या इथं माईक पशी असेल तर इथं नातेवाईक थांबलेले आहेत तुमचे. खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं या आलेल्या सर्व प्रमुख विश्वस्तांचं, सर्व दिंडी चालकांचं, मालकांचं, सर्व पै पाहुण्यांचं वडकी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि आभार मानण्यात येत आहे. खरंच खऱ्या अर्थाने विश्वस्तांनी खूप टाइम या वडकी गावासाठी दिला, त्याबद्दल संपूर्ण विश्वस्तांचं वडकी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानण्यात येत आहे. हो जाधव बाई असं तर या रावले वेळ झाला थांबले तिथं. रोहिणी जाधव जावा खाली येत्यात. सुदर्शन खोपडे आवाज येत असेल तर इथं ये बाबा माईक पशी, तुमचे मित्र वाट पाहतात, ये लवकर. रंजना साठे आता तुम्हाला शेवटचा पुकार आला तर ठीक, नाही तर नातेवाईक जाते निघून. रंजना साठे असेल तर या लवकर. निर्मला माने कमानीच्या पलीकडे या, तिथं वडाच्या झाडाखाली आपले नातेवाईक तिथं थांबले तर कमानीच्या समोर वडाच्या झाडाखाली या लवकर. काय भीमराव गायकवाड असं तर आपले नातेवाईक वाट पाहतात. अरे ग्रामस्थांनी समोरची वाट मोकळी करा रे. लाईन अडवली साहेब, जाऊ दे, एक पाच मिनिटं राहिले फक्त, आता पटकन जाऊ द्या. पुढचे ग्रामस्थ बाहेर व्हा. वर्षा पोळ आपली मुलगी या ठिकाणी वाट पाहते माईक पाशी. वर्षा पोळ आपल्याला आवाज येत असेल तर माईक पाशी या. झालं का? हो चला एक मिनिट, वाजलाच नाही का? टाइम आहे ना? दिला ना भीमराव गायकवाड या लवकर. हा माईक पाशी या, माईक पाशी जावा लवकर. हे पहा सर्व बैल जोडीवाल्यांनी आपल्या बैल जोडी चुकून तयार राहायचंय. पाच मिनिटात आता शेवटचा भोंगा वाजन आणि पालखी हलन या ठिकाणी. सर्व बैलगाडीवाल्यांना विनंती आहे, आपली बैल रथाच्या पुढे व्यवस्थित जोडून घ्यायचे. धक्काबुक्की अजिबात करू नका, सगळ्यांना प्रेमात दर्शन होऊ द्या. पाच मिनिट.